गरिबी हटावचे फक्त नारे दिले, पंतप्रधान मोदींचे कौतुक करत देवेंद्र फडणवीसांचा काँग्रेसवर हल्लाबोल. जळगाव येथील युवा संमेलनात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक करत काँग्रेसवर हल्लाबोल केला आहे. गरिबी हटावचा नारा इंदिरा गांधी, राजीव गांधी यासह सर्वांनी दिला, मात्र कोणीही काम करून दाखवलं नाही. हे काम पहिल्यांदा मोदींनी करून दाखवलं. काँग्रेसने फक्त गरिबी हटावचे नारे दिले, मोदींनी गरिबांचे कल्याण केले असं म्हणत त्यांनी टीका केली आहे. खानदेशातील तरुणाईला साथ घालण्याकरिता, खानदेशच्या तरुणांचं समर्थन घेण्याकरिता आणि तरुणांना दिशा दाखवण्याकरिता अमित शहा जळगावमध्ये आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील देश घडवण्याचं काम उत्तर महाराष्ट्रातून आम्ही आता करत आहोत. गरिबी हटावचा नारा इंदिरा गांधी, राजीव गांधी यासह सर्वांनी दिला, मात्र कोणीही हे काम करून दाखवलं नाही. हे काम पहिल्यांदा मोदींनी करून दाखवलं. त्यांनी काळ्या पैशावर गल्ला मारला होता, ते सर्व पैसा बाहेर काढून गरिबांसाठी लावण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं असं म्हणत त्यांनी काँग्रेसवर टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताची अर्थव्यवस्था मोठी केली. भारताची अर्थव्यवस्था पुढील 5 वर्षात जगातील तिसरी अर्थव्यवस्था असेल. देशात मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सुरू आहे. मोदींनी फक्त मुठभर लोकांपर्यंतचा विचार केला नाही. देशाचा वेगवान आणि गतिशील विकास सुरू आहे. वंदे भारत रेल्वे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तयार करून परदेशासारखी रेल्वे व्यवस्था भारतात तयार केली. जे इन्फ्रास्ट्रक्चर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतात तयार केलं त्यामुळे पाकिस्तान, चीन हे आपल्याकडे डोळे वटारून बघू शकत नाहीत. मागील 25 वर्षाच्या काळात एवढ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या नाहीत.
या देशामध्ये गरिबी हटावचे नारे नेहमीच लागायचे. इंदिराजींनी दिला, राजीवजींनी दिला, तोच नारा सोनियाजींनी दिला, तोच नरसिंहरावांनी दिला, तोच राहुल गांधींनी दिला, सगळ्यांनी नारे दिले, पण गरिबी हटली नाही. या ठिकाणी मोदीजींनी गरीब कल्याणाचा अजेंडा आणला आणि 10 वर्षामध्ये 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचं काम हे मोदीजींनी करून दाखवलं. पहिल्यांदा देशामध्ये गरिबाकरता योजना तयार झाल्या तर त्या गरिबापर्यंत पोहोचवण्याचं काम मोदीजींनी केलं. आज आपण पाहतोय विकसित भारताकडे आम्ही चाललोय आणि विकसित भारताकडे जात असताना मोदीजींनी भारताच्या अर्थव्यवस्थेला जगामध्ये 5वी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था केलं. 5वी अर्थव्यवस्था केलं हे तर महत्वाचं आहेच, पण सगळ्यात मोठं आश्चर्य काय आहे? आश्चर्य हे आहे की गरिबाचं कल्याण करून देखील अर्थव्यवस्थेचा विस्तार होऊ शकतो हे मोदीजींनी दाखवून दिलं. केवळ मुठभर लोकांचा विकास करून नाही, गरीबाला घर दिलं, गरीबाला त्या ठिकाणी शौचालय दिलं, गरीबाला गॅस दिला, गरीबाला इलेक्ट्रिसिटी दिली, गरीबाच्या घरी पाणी दिलं आणि त्यातनं आमच्या अर्थव्यवस्थेचा विकास केला. आज आपण पाहू शकतो ज्या प्रकारे काळ्या पैशावर मोदीजींनी प्रहार केला, ज्या धन्ना सेठांनी आपल्या तिजोरीमध्ये काळा पैसा जमा करून ठेवला होता, सगळा पैसा बाहेर काढून गरिबाच्या कल्याणाकरता लावण्याचं काम या देशामध्ये कोणी केलं असेल तर ते मोदीजींनी या ठिकाणी केलं.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.